शेतकरी बांधवांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. जून महिना संपून जुलै महिन्याची सुरुवात होत आहे आणि अशातच आता बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे की जुलै महिन्यात पाऊस कसा असणार याविषयी. पण आपण पाहिले की संपूर्ण जून महिन्यात राज्यात पाऊस कमी झाल्यामुळे बऱ्याच भागातील पेरण्या देखील लांबल्या होत्या. पण अशातच आता एक मोठी बातमी समोर येत आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात यावर्षी भरपूर पाऊस होणार आहे. राज्यात नद्या नाल्या वाहतील अशा प्रकारचा पाऊस आपल्याला जुलै महिन्यात झालेला पाहायला मिळेल. शेतीतील पिकांना योग्य प्रकारचा पाऊस जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात देखील होणार आहे. यावर्षी राज्यात दुष्काळाची स्थिती कुठेही पाहायला मिळणार नाही. दोन हजार चोवीसचा पावसाळा हा मागील वर्षीपेक्षा जोरदार असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात एकशे दोन ते एकशे दहा टक्के पाऊस यावर्षी झालेला पाहायला मिळेल अशी माहिती नुकतीच हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच जुलै महिन्यातीचा सुरुवातीचा आठवडा राज्यात काही भागात हलका ते मध्यम पाऊस राहील, तर काही जिल्ह्यांमध्ये मात्र जोरदार पाऊस असणार. मात्र जुलै महिन्यातील शेवटचे दोन आठवडे राज्यात सर्वत्र पाणीच पाणी होणार आहे. तरी राज्यातील सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरही आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करावी. धन्यवाद.